कितवीला आहोत रे आता? इयत्ता पहिलीमध्ये. बरं, आज तुम्हाला बघा आपण शब्द साखळी घ्यायची आहे. काय घ्यायची आहे? शब्दांची शब्द साखळी म्हणजे शब्दांची साखळी. जसं आपण एकमेकाला हाताला धरून उभं राहतोय की नाही, ही आपली मुलांची साखळी झाली. कशी बघा, राया ये इकडं, राया ये, सिद्धार्थ ये, हा या या तुम्ही आता बघा असे, हा नाही असं असं थांबा, तसं नाही तसं, ओके थांब रा तसं हे धरून, हा आणि इथं श्रीषा तू धर हात. मग ही झाली, ही काय झाली म्हणायची, ही मुलांची साखळी. काय झाली? मुलांची साखळी. तशी आपण काय करायची, शब्दांची साखळी घ्यायची आहे. कोणती घ्यायची आहे? शब्दांची साखळी. चला आता बसा. हा, तर पहिल्यांदा मी हा पहिलं पूर्ण एक शब्द लिहिलेला आहे. काय लिहिलेलं आहे वाचा बघा. व त, करवत. काय लिहिलंय? बरोबर, करवत. हा त. शेवटी अक्षर कोणतं आलं रे? हा, आता त, त वरनं अक्षर काय येणार नंतर? थांबा थांबा, एकट्याने सांगतो. काय? तलवार. बघा हे शेवटी त आलंय, त वरून आपण घ्यायचं तलवार. बरोबर आहे का मी लिहिलेलं? आलं तल, नाही नाही नाही, तलवार. शेवटी काय आलं? र. र, र वरनं काय येणार? र, रवी. कुठलं येणार? रवी. बघा र वी, बरोबर आहे का मी लिहिलेलं हे? वी, वी आलं काय? आता व ला दुसरी वेलांटी वी, वी वरून शब्द सांगा तुम्ही. वीरा. शाबाश, व्हेरी गुड. कुणी सांगितलं वीरा? वीरा, वीरा, वीरा हे मुलीचं नाव आहे आणि हे आपल्या इयत्ता दुसरीमध्ये आहे. वीरा, बरोबर, वीरा. नाही नाही, आता बस तू बस खाली. रा झालं, आता वीरा. रा सांगा. शाबाश. काय आलं टाळ्या वाजवा. राया. शाबाश. हा बस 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 बस. राया या आलं का नाही? आता यावरून मला अजून सांगा बघूया. या, या, यावरून, यावरून कुठला तरी शब्द आठवा, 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 आठवा. यावरून, या, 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 या नाही, यावरून, यावरून नाही, दुसरं बघा.
यार.
या फक्त झालं की यावरून दुसरं सांगा की मला. बरं, या लिहिलं, ठीक आहे. या नाही नाही, या लिहिलं. परत या यावरून दुसरं सांगा मला शब्द. यावरून सांगा. यावरून आठवण करा. आई नाही, यावरून सांगायचं आहे. हा, सांगा. यार, बरोबर सांगितलं. काय सांगितलं तिनं? यार. काय सांगितला? यार म्हणजे कोण माहित आहे तुम्हाला? यार कोणाला म्हणतात? यार म्हणजे दोस्त. कोण यार म्हणजे कोण? दोस्त. तो माझा यार आहे, म्हणजे तो माझा मित्र आहे, दोस्त आहे. शेवटी काय आलं रे? र. आता र वर्ण परत सांगा तुम्ही मला. र र र वर्ण. रवी झालं, राया पण झालंय, रवी पण झालंय. रथ, शाबाश, टाळ्या वाजवा. रथ. बस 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 बस. हा, आता बस. बघा, आता आपण झालेल्या शब्द, ही झाली आपली शब्दांची साखळी. काय म्हणायचं याला? शब्दांची साखळी. बघा, आता आपण ही शब्दांची साखळी काय करायची आपण? काय करायचं? तिथं वाचायचं आहे सगळ्यांनी. ताट बसा. चला म्हणा. करवत, तलवार, रवी, वीरा, राया, या. त्याने शेवटी या सांगितलेलं, यार. आणि हे काय झालं? रथ. एकूण शब्द किती झाले बघूया. राया, एकूण शब्द किती झाले बघूया. तुम्हाला संख्या पण कळाली पाहिजे. हा एक शब्द. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. मला आता 8 आकडा लिहून कोण दाखवणार फळ्यावरती? ये. बरं बरं, ये. 8. बघा, चला बसा खाली. 8. मोठ्यानं, मोठं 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 काढायचं. शाबाश. काढलं 8, बरोबर आहे का रे ना? चला टाळ्या वाजवा. 8. बस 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 बस. चालतं, चला.